अल्पावधीतच जनसामान्यांचा आवाज बनलेली आणि महाराष्ट्रातील चालू घडामोडी, ठळक ताज्या बातम्या पाहण्यासाठी Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
अतिवृष्टीने वेहलोळी गावात घर कोसळले, वयोवृद्ध किरकोळ जखमी. शहापूर तालुक्यातील हजारे वेहळोळी गावात शनिवारी रात्रीच्या सुमारास अतिवृष्टीनं घर कोसळून बुधा परसू जाधव किरकोळ जखमी झालेत. रात्री सातत्यानं मुसळधार पाऊस सुरू असताना 8:30च्या सुमारास गावातील बुधा परसू जाधव यांचं राहतं घर अंगावर कोसळलं. जोरात आवाज झाल्यानं सर्व गावकरी धावून आले. घरात बुधा परसू जाधव हे आत असताना अटकून राहिलेत. वेहळोळी येथील तरुण विकी जाधव, सागर जाधव, आनंद जाधवसह ग्रामस्थांनी या प्रसंगी धाव घेऊन 80 वर्षीय आजोबा बुधा जाधव यांना सुखरूप बाहेर काढलाय. बुधा परसू जाधव हे किरकोळ जखमी झालेत, मात्र घराचं खूपच नुकसान झालं असून घरातील साहित्य खराब झालंय. Breaking news Marathi, Shahapur.